मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जात आता ही जी घटना घडायला नको होती ती घडली आता जण म्हणते एवढी माहिती दादाला नाही काही माहिती कशी नाही अरे बाबा दादा ही सकाळी कामाला लागतोय ते रात्री अकरा ला घरी जातो त्यात काहीच व्यवहार झाला नाही एक रुपये कुणाला दिलाही नाही एक रुपये घेतलाही नाही अजित पवार काम करताना आमचा चहाचा तो निंदा आहे मी इथं असणाऱ्या कुणाच्याही पाच पक्षाचा निधन आहे एवढं माझं काम सोपं माझ्यावर आरोप झाला सत्तर हजार कोटीचा आरोप झाला म्हणलं ते सत्तर हजार कोटीतले शंभरच कोटी मला त्या बाकी सगळ्यात <laughs> काळ्याची सेवा करता रक्तार ऊस काढता त्यावेळेस तुम्हाला ज्या कारखान्यावर विश्वास आहे ज्या कारखान्यावर तुमचा विश्वास आहे तिथं ऊस घाला आणि मग त्यांनी काही गडबड केली तर आम्ही आहोतच सहकार खाता आमच्याकडे मदत पुनरसन खाता आहे माझ्याकडे हो अर्थ नियोजन आहे आणि ह्या पद्धत कृषी खाता आहे आपल्या भरणे भरणेकर अशा पद्धतीनं आम्ही त्यामध्ये तुम्हाला मदत करू मित्रांनो मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं आता ही जी घटना घडायला नको होती ती घडली मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं मी म्हटलं माहिती घेऊन चालतो आता काहीतरी म्हटलं एवढी मोठी माहिती दादाला नाही काही माहिती कशी नाही अरे बाबा दादा ही सकाळी सहाला कामाला लागतोय ते रात्री दहा अकराला घरी जातो त्याच्यामुळे माझ्या नाही माहिती नंतर ला मी माहिती घेतली त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही एक रुपया कुणाला दिलाही नाही एक रुपये घेतलाही नाही आता ज्याची कमिटी झालेली आहे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला मी तुम्हाला आजपर्यंत सांगतो सातारा जिल्ह्यात पण काम करताना एका माणसाने माझ्याकडे हो। यावं की अजित पवार काम करताना आमचा चहाचा तो मिंधा आहे मी इथं बसणाऱ्या कुणाच्याही पाच पैशाचा मिंदा नाही एवढं माझं काम चोख असतो मी बोलायला कडक आहे मी शब्दाचा पक्का आहे माझ्यावर आरोप झाले सत्तर हजार कोटीचा आरोप झाला अरे म्हणलं ते सत्तर हजार कोटीतले शंभरच कोटी, थे कोटी थे मला ते बाकी सगळे खूप जा माझ दहा पिढ्या बसून का तीन शंभर कोटी पण काय ते मला कोणी दाखवा ना कुठं पैसे तर काय पैसे धाडी टाकल्या सगळं काही केलं माझ्या नातेवाईकांच्यावर बावीस ठिकाणी धाडी टाकली एवढा मनात त्याच्यामध्ये त्रास झाला पण मी सहन केला कारण शेवटी के आम्ही जनतेचे सेवक जनतेचं प्रतिनिधित्व करत असताना काही आरोप होता कधी त्याच्यामध्ये आमचं कौतुक केलं जातं कधी आमच्या घोषणा दिल्या जातं कधी आम्हाला डोक्यावर घेतलं जातं कधी चुका झाल्या तर आम्हाला नाकारलं जात हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संविधान आहे जी घटना आहे तो अधिकार तुम्हाला सगळ्यांना मिळालेला आहे आण आणि ह्या पद्धतीनं आपण सगळेजण पुढे चाललो मित्रांनो आज पण मी मागच्या काळामध्ये लाडक्या बहिणीच्या करता महायुतीच्याकडनं एक चांगली योजना आणली लाडकी बहिणी योजना आम्ही शेतकऱ्यांच्या करता तीन पाच साडेसातला तीन पाच साडेसात हाऊस पाऊन त्याला वीज माफी दिली त्याच्यामध्ये सेहेचाळीस से लाख शेतकऱ्यांचा फायदा झाला आता पन्नास लाखापर्यंत पोहोचला महिलांना अडीच कोटी महिलांचा फायदा झाला आज तुम्हाला माहिती आहे रहमतपूर करता मी तुमचा जो अर्थसंकल्प सादर करतो त्याच्यात पंचवीस हजार कोटी रुपये त्या विजेचे पैसे मला त्या महावितरणला भरावे लागतात मला म्हणजे मुख्यमंत्री आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री सरकार आणि लाडक्या बहिणीच्या करता पंचेचाळीस हजार कोटी जे पाचशे रुपये आम्ही शेतकऱ्याला नमो योजना दिलेली आहे त्याच्यात आम्हाला वर्षाला सहा हजार कोटी रुपये लागतात दिव्यांगांना आता आम्ही अडीच हजार रुपये महिना केला संजय गांधीला धरला दिला